आजची गोष्ट आहे शिवपुराणातील शिवभक्त चांगुणेची, तिच्या कठोर परीक्षेची. कांतीनगरात राजा श्रीयाळ आणि राणी चांगुणा राज्य करीत होते. राजा अतिशय दयाळू आणि दानशूर होता. त्याच्या दारी आलेला याचक कधीही रिकाम्या हाती जात नसे. त्या दोघांनीही राजवाड्यात अन्नसत्र सुरू केलं होतं. येणाऱ्या अतिथीला इच्छाभोजन तिथे दिले जाई. कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही पदार्थाची इच्छा प्रकट केली की त्यानुसारच त्याला ते भोजन दिले जाई. त्यासाठी कितीही कष्ट घ्यायची तयारी असे. त्याची ही ख्याती सर्वदूर पसरली. एकदा नारद मुनी कैलास पर्वतावर गेले असता शंकरांना म्हणाले, तुमचे असंख्य भक्त मी पाहिले आहेत, पण या राजा राणीसारखे भक्त कुठेच नाही. आपण त्यांच्यावर कृपा केव्हा करणार? शंकरांनी मंदस्मित केलं, म्हणाले, ती वेळ आता जवळच आहे. त्यानंतर शंकरांनी एक विचित्र वेश धारण केला. चेहऱ्यावर रागीट भाव होते. राजाच्या दारात प्रकट झाले. भोजनाची इच्छा व्यक्त केली. राजाने त्यांना सन्मानपूर्वक आत घेतलं, सत्कार केला. आसनावर बसून प्रेमपूर्वक विचारलं, महाशय, आपणास भोजनात काय हवे आहे? विचित्र वेशधारी शंकर म्हणाले, मला नरमांस खायची इच्छा आहे आणि कच्चं मांस नको, ते शिजवून वाढ. तसंच तू बाहेरून कोणी मनुष्य विकत आणशील तर तेही मला नको. त्यावर राजा तितक्याच शांतपणे म्हणाला, महाराज, मी माझे मांस आपणास अर्पण करतो. त्यावर शिवजी म्हणाले, नाही, तुम्ही जगाचे पोशिंदे आहात. तुम्हाला मारलं तर अन्नसत्रात खंड पडेल, तसं मुळीच नको. हे राजा, एक काम कर, तुझा एकुलता एक पुत्र चिलया याचं मांस मला दे. राजा क्षणभर गोंधळला. त्याच त्याचा पाच वर्षाचा चिलया बाळ बाहेर खेळायला गेला होता. त्या अतिथीचे हे शब्द ऐकताच राणी धीट होऊन पुढे आली. तिने विचार केला, आपण सुरू केलेल्या या व्रतात खंड पडला तर संपूर्ण सत्व निघून जाईल. तिने आपल्या मुलाला हाका मारायला सुरुवात केली, बाळा, तू कुठे आहेस? हा अतिथी तुझ्यासाठी खोळंबला आहे, लवकर ये. छोटा चिलया धावतच आईपाशी गेला. तिने सर्व गोष्ट त्याला सांगितली. त्यावर तो म्हणाला, मी माझा देह शिवार्पण केला आहे, त्यामुळे त्या अतिथीला इच्छा भोजन वाढ. राणी बाळाला घेऊन पाकशाळेत गेली. त्या ठिकाणी शंकराचं नाव घेऊन त्याचं शिर वेगळं केलं आणि ते बाजूला ठेवलं. बाकी संपूर्ण शरीराचा स्वयंपाक केला आणि अतिथीला जेवण वाढलं. अतिथी साक्षात शिवशंभू असल्याने त्यांना समजलं की राणीने शिर वेगळं ठेवलं आहे.
ते क्रोधित झाले. कडाडून म्हणाले, राजा, ह्या राणीने शीर शिजवलं नाही, मला जेवण नको. हे ऐकताच दोघांनीही पाय धरून त्यांची क्षमा मागितली. त्यावर अतिथी म्हणाला, ते शीर घेऊन बाहेर ये आणि माझ्यासमोर उखळात घालून कंडन कर. ते करताना तुझ्या डोळ्यातून एकही पाण्याचा थेंब नाही आला पाहिजे. शिवाय बालगीत गाऊन तुला हे काम करायचं आहे. त्या माऊलीने मन हृदय वज्राहून कठीण केलं आणि मुलाचं शीर उखळात घालून कंडन करत बसली. गीत गाताना म्हणाली, माझ्या बाळा, मी घातलेले घाव तुला लागत असतील. तू किती यातना सोसत आहेस. तू तुझ्या जन्माची सार्थकता करून गेलास. तुझ्याशिवाय मी आता दुबळी भडंग झाली आहे. हा अतिथी जेवून गेल्यावर मीही तुझ्या जवळ येत आहे. तिचं हे गाणं ऐकताना अतिथीच्या डोळ्यातून अश्रुधारा निघाल्या. राणीने झटपट बाकी जेवण तयार करून अतिथीला वाढले. अतिथी म्हणाला, यजमान, आपणही माझ्याबरोबर जेवायला बसा. यावर राजा संकोचला. त्यावर राणी म्हणाली, मी त्याला नऊ महिने माझ्या पोटात ठेवलं होतं. तुम्हाला दोन प्रहरच त्याला उदरात ठेवायचं आहे. आता संकोच बाळगू नका, नाहीतर सर्व व्यर्थ होईल. मीही जेवते. असं म्हणून सर्वजण जेवायला बसले. तरी अतिथीची मागणी संपेना. तो म्हणाला, तुमच्या घरात मूल नाही आणि निपुत्रिकाच्या घरी मी जेवत नाही, मला जेवण नको. त्याचे हे शब्द ऐकताच राणी धाय मोळकळून रडू लागली. माझं सत्व गेलं, माझं बाळ वृथा गेलं. एकच माझा बाळ मी तुम्हाला शिजवून घातला. आता मी कुठून पुत्र आणू? हे शिवा, तूच आता धावून ये. हा अतिथी आमची किती परीक्षा पाहत आहे. राणी व्याकुळ होऊन रडताना शंकर प्रकट झाले. तोपर्यंत ही वार्ता सर्व नगरात पसरली. सर्वजण गहिवरले. आता प्रसन्न होऊन शिव काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. शंकर राणीला म्हणाले, बोल, तुला काय हवं आहे? मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. त्यावर राणी म्हणाली, मला इतर काही नको, पण लोक मला निपुत्रिक म्हणतील तेव्हा हा कलंक धुवून काढ. त्यावर शंकर म्हणाले, तू तुझ्या बाळाला हाक मार. राणीने अतिथीवर विश्वास ठेवून अतिशय आर्त स्वरात चिलया बाळाला हाक मारली. तेव्हा सूर्योदय व्हावा तसा तेजस्वी चिलया बाळ तिच्या समोर प्रकट झाला. राजा राणीला आनंद झाला. सर्वजण सुखात नांदू लागले. जय शिवशंकर.